श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं?
धक्का लागेल रे. जा तिकडे, ती खेळायची तिकडे खेळ.
इकडे नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना. या गप्पा मारायला. Ashwini Somoshi चॅनलवर स्वागत आहे. कुठून बघताय? या पटपट गप्पा मारायला. झाला का चहा? सायंकाळचा चहा झाला का? श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. झाला का चहा? चहा झाला का सर्वांचा? कुठनं बघताय कमेंट मध्ये सांगा.
Good evening sir.
Good evening दादा.
Ganesh.
Ganesh भाऊ नमस्कार, शुभ सायंकाळ. झाला का चहा? चहा झाला का? आलेले वाटतं चहा.
कॉमेडी करते.
आशिष भाऊ
नमस्कार आशिष भाऊ.
कुठून आहे तुम्ही?
कुठ कुठं आहात तुम्ही?
ते विचारतात कुठून आहे.
आम्ही तुम्ही कुठून आहात? मी कर्नाटकहून आहे. तसे महाराष्ट्राचेच आहे आम्ही, पुण्याहून आहे. मिस्टर इकडे जॉब करतात म्हणून कर्नाटकला ते जॉबला आहे, त्यासाठी आम्ही कर्नाटकहून बोलत आहोत. झालं का चहा? तुम्ही कुठून आहात? हाय
गुरु भाऊ
गुरुभाऊ नमस्कार. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाशिकवरून.
नाशिकवरून आहात का तुम्ही? धन्यवाद. असेच सपोर्ट करा. आमचे Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
कैसे हो आप?
हाँ ठीक है, मैं आप कैसे हो? कहाँ से हो आप? धन्यवाद, लाइव आए आए इसलिए ऐसा सपोर्ट करते रहो.
सुनील स्वामी.
नमस्कार सुनील भाऊ, हाय, शुभ सायंकाळ. कुठं आहात तुम्ही दादा? नवीन असाल तर चॅनेलला जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हाय
धनराज भाऊ नमस्कार.
धन धनराज भाऊ नमस्कार. श्री श्री स्वामी समर्थ, शुभ सायंकाळ.
सूरज भाऊ नमस्कार.
सूरज भाऊ नमस्कार.
सुनील भाऊ म्हणतात कहाँ से?
कर्नाटक से, कर्नाटक से मिस्टर इधर जॉब करते इसलिए कर्नाटक में है. वैसा हमारा गांव पुणे है. आप किधर से हो?
S K hi.
हाय नमस्कार एस के. आप आपण कुठं आहात? आपण कुठं आहात एस के? ए बा हाय.
सुनील भाऊ म्हणतात कोपरगाववरून आहेत का?
कोपरगाववरून आहात का सुनील भाऊ?
राहुल हाय.
हाय राहुल.
एस के भाऊ म्हणतात पुण्यावरून.
पुण्यावरून आहात का तुम्ही? आम्ही पण पुण्यातच आहोत,
संतोष भाऊ हाय.
जुन्नर तालुका.
संतोष भाऊ हाय.
संतोष भाऊ हाय.
सगळे नवीन आहेत.
नवीनच आहे सर्वात.
लाईक करा.
हॅलो रा राहुल, पोहोचला का पुण्याला तू?
सर्व बस कशाला
दिसत नाही ना व्यवस्थित.
तिथे कशाला बघायचं, इथे मी सांगतोय ना.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन बघा नक्की. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
एस के विचारतात जुन्नर कोणते गाव? जुन्नरमध्ये शिरोली.
शिरोली गाव जुन्नरमध्ये.
Viral video. Hello aunty. Hello.
Hello.
Kiran भाऊ म्हणतात नमस्कार मंडळी. आदेश आगरी बोले तो. किरण भाऊ नमस्कार.
नमस्कार किरण भाऊ.
अनिल भाऊ नमस्कार, जय भीम.
जय भीम, जय महाराष्ट्र.
भरपूर लोक आहेत ना नवीन.
पूर्ण
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पूर्ण नवीनच आहात तुम्ही. लाईक करा, शेअर करा, Ashwini Somoshi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
अनिल भाऊ म्हणतात जय भीम, जय भीम.
जय भीम, जय महाराष्ट्र. अनिल भाऊ कुठून आहात तुम्ही?
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. हो.
पूजा ताई आली.
नमस्कार पूजाताई.
म्हणतात आज निवांत लाईव्ह.
हो, निवांत
दिवसभर काम केले, आता थोडा फ्रेश वाटण्यासाठी टेरेसवर येऊन बसलो.
वरती आले. हो,
अनिल भाऊ मुंबईवरून धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, मुंबईवरून आहात, धन्यवाद. ताई जरा आताच ब्लाऊज म्हणजे ड्रेस शिवत शिवत होते, झाले आणि जरा वरती आले. मुली पण ट्युशनवरून आल्या, त्यांना घेऊन वरती आलेले, त्या पण खेळताय तिकडं.
खूप बिझी असतात ताई सतत.
हो ताई, आता म्हणजे गावाला पण जायचंय ना, मग ब्लाऊज वगैरे ड्रेस असतात शिवायला भरपूर आहे, का काम पण भरपूर आहे, कंटाळा पण येतोय. आणि आपलं एक म्हणजे युट्यूब पण चालवायचंय, तेव्हा मग काम करता करताच लाईव्ह घेते शक्यतो जास्त.
नमस्कार सर्वांना.
चालतं, करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
असं असा सपोर्ट राहू द्या.
पूजाताई झाला का चहा पाणी तुमचा? पूजाताई म्हणतात सगळ्या बायकांचं हे दुःख.
हो बरोबर आहे. <laughs> बरोबर आहे ताई, सर्वांचंच तेच आहे. ताई चहा झाला का तुमचा?
झाला.
हो चालतंय. हे आताच उठले मी, नाही म्हणजे आम्ही चहाच घेत नाही. म्हटलं आता काहीतरी बनवावं लागेल पोरीला खायला. थोड्या वेळ आलो वरती.
काय चाललंय बाकी? तुमची उरकलेत का काम?
अनिल भाऊ बाय, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
बाय. धन्यवाद अनिल भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट राहू द्या. आणि साडेसातच्या लाईव्हलाही नक्की या. साडेसात वाजता नक्की एक फिक्स लाईव्ह असते संध्याकाळची, नक्की या.
पूजाताई म्हणतात ताई दादा असतात मदतीला.
हो, दादा असतात ना मदत.
हो, मी फक्त हे युट्यूबच्याच मदतीला असतोय, बाकी नाही.
हा, युट्यूबच्या मदतीला म्हणजे भरपूर मदत होती त्याच्यात. हा.
मग घरकामाचं तर तीच करत असते.
हो, बाकीच म्हणजे मुलींना नेऊन सोडणं, शाळेमध्ये आणून आणणं, ते सगळं करावंच लागतं ना. युट्यूबचं म्हणजे ते बहुतेक तेच बघतात सगळं. मी फक्त असं काम करते, लाईव्ह वगैरे घेत असते.
सपोर्ट करायला लागतो ताई, बिगर सपोर्टच होत नाहीये.
हो. आणि म्हणजे आता आपलं संसार दोघांचा असलं म्हणजे दोघांनी हे करायलाच पाहिजे ना.
युट्यूब साठीच की दादा एवढे केले खूप झाले. बरोबर आहे ताई.
हो, बरोबर आहे ताई.
संसार दोघांचा आहे म्हटलं, दोघांना पण एक एक पाऊल दोघांना ठेवलंच पाहिजे ना.
हो. अ, तुम्ही एकटाच असतात.
भरपूर लोक असे म्हणजे एकटेच असतात, जसं आपले पूजाताई झालं, काका झालं, स्वातीताई झालं,
हो. काका झाले, परत स्वातीताई झालं, शीतलताई.
शीतलताई झालं. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. आवडल्यास कमेंट करा, व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा मला. आणि व्हिडिओमध्ये काय बदल करायचे तेही सांगा. तुम्हाला कसे.
पूजाताई शॉर्ट व्हिडिओ बनवलाय का आज?
हा, बघितलं मी.
दुपारी बनवणार होते.
ते नाही बघितले मी, आज टाकलेले बघितले.
दुपारी एक तुमच्या लाईव्हला एक नवीन ताई आल्या होत्या, अजय माने.
अजय.
अजय माने
हाय अजय भाऊ, हाय.
नमस्कार भाऊ, लाईव्ह आल्याबद्दल. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, लाईक करा, शेअर करा. पूजाताई हसताय का?
हो म्हणतात.
पूजाताई नाही, शीतल बाहेर गेल्या होत्या.
कोण रवीना ताई का? हो हो, नवीन आयडी होती ते.
चॅनल.
तुम्हाला याच्या संदर्भात विचार होते, आपलं लाईव्ह चालू करायाबद्दल विचारत होते.
त्यांचं चॅनल होतं का?
बाबू बाबू भाऊ नमस्कार.
बाबू भाऊ नमस्कार, खूप दिवसानंतर आलेत.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हो हो.
हो हो, त्यांचं
बाबू सकाळच्या लाईव्हला यायचे ना.
नवीन नवीन आयडी आहे त्याची.
बाबू चाय हो गया क्या आपका?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबू भाऊ हसतात आहे. हाड पाठवलंय, thank you.
Thank you. Angel ताई काय म्हणताय?
Angel ताई म्हणतात किती सबस्क्रायबर झाल्यावर लाईव्हचं ऑप्शन येते? पन्नास सबस्क्रायबर ताई.
पन्नास सबस्क्रायबर झाले का? ते म्हणताय पन्नास सबस्क्रायबर झाल्यानंतर लाईव्ह
दुपारी दुपारी सांगितलेलं त्यांना.
सांगितले वाटते त्यांनी तुम्हाला. पण
मला तर पाचशे माहित होते. मला पण बहुतेक सुरुवातीला म्हणजे पाचशेच हे होतं.
पाचशेच माहित होतं, पण नंतर आम्ही म्हणजे
मला वाटतं आता जरा म्हणजे हे चेंज झालेले, आता पन्नास मध्येच येते वाटतं.
हो, आणि आम्हाला पण माहित नव्हतं.
आम्हाला पण माहित नव्हतं ताई.
आमचं म्हणजे एक हजार पूर्ण झाल्याच्या नंतरच.
आम्ही लाईव्ह जवळजवळ एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर मग आम्ही लाईव्ह चालू केले.
हा, आणि आमचं कधी ह्याच ह्याच महिन्यात आम्ही घ्यायला लागलो जास्त लाईव्ह.
नाही आले त्यांना लाईव्हचं ऑप्शन, हो का?
लाईव्हच म्हणजे ते केल्यानंतर पण चोवीस तासांनी चालू होते आपले.
चोवीस तासानंतर चालू होते, लगेच चालू नाही होत.
हो, आमचं पण पहिल्यांदी आम्ही
आपण पहिली जी लाईव्ह घ्यायला जातो ना, ते चोवीस तासानंतर आपल्याला हे दाखवतो, चोवीस तासानंतर लाईव्ह घ्यायला सांगतो.
हो,
बाबू भाऊ म्हणतात ओम. धन्यवाद बाबू भाऊ,
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला.
सोमश या चॅनलला. बा हळू.
काय तर चौ काय तर चौपन्न सबस्क्रायबर झाले, चौपन्न झालेत म्हटल्यावर लाईव्ह घेऊ शकता
हो
त्यांचे. आणि लाईव्हचं कसं असतं ताई, सुरुवातीला व्ह्यू थोडे कमी येतात, पब्लिक जोपर्यंत आपली ओळख होत नाही ना तोपर्यंत जरा व्ह्यू कमी येतात.
हो, सुरुवातीला भरपूर कमी राहतात. हो,
एकदा लाईव्हला व्ह्यू यायला लागले का मग
मग मग तिथून पुढे येतच राहतात.
येतच राहतात.
आमचे पण पहिले फर्स्ट टाइम जेव्हा लाईव्ह चालू केली ना, तेव्हा किती शंभर दीडशे एवढेच यायचे, बाकी जास्त नाही.
आमच्या जवळजवळ पंधरा वीस पंचवीस तीस लाईव्ह आमच्या अशाच झाल्या. पंधरा पंधरा लोक, वीस लोक, पंचवीस लोक, पन्नास लोक असं.
हो,
मिस्टर राजश्री आणि mister mister Tushar like done.
आणि नंतर
धन्यवाद गाववाले.
धन्यवाद ताई. काय असेल? हो हो हो.
दिसतच नाही त्यांना मॉनिटाईज लिव्ह ऑप्शन. हो का?
कॅमेरे नाही.
म्हणतात दिसतच नाही त्यांना म्हणतात लाईव्ह ऑप्शन, असं कसं?
आपल्या जे पहिले नव्हते ना, नंतर आणले ते काहीतरी केलं ना त्यांनी.
सांग मग कसं
गाववाले नमस्कार.
काय ताई असेल. राजश्री ताई नमस्कार. झालं काय राजश्री ताई सायंकाळचा नाश्ता? चहा तर घेतच नाही तुम्ही.
एक मिनट को कैमरा रोक,
आंब्याचे ट्री आहेत का?
<laughs>
जाइए इधर मुंह करके जाइए, जाइए
देखने का होगा तो क्या है, देखेगा पूरा.
इधर मुंह करके जाइए,
फिर से वैसे ही जाना पड़ेगा। आएगा।
जाइए जाइए, कुछ प्रॉब्लेम नहीं, जाइए.
जाओ क्या यूट्यूब में फेमस हो जाएगा आप भी.
हम हम इतने अच्छे गाय फेमस हो.
ताई बोलतात आंब्याचे ट्री आहे का? हो हो, आंब्याचे झाड आहे.
हो, आंब्याच्या झाडात बसले. <laughs>
आंबे पोच करा. चालतंय चालतंय.
आंबे नाहीये, पानं पोच करूया. <laughs> एक पण आंबा नाही त्याला.
आंबे अजून आले नाही, आल्यानंतर नक्कीच पोच करू.
एक आंबा होता, त्याला जीव लावलं लावलं कुणीतरी तोडून नेला त्याचा <laughs> कालच.
नाही काही झोपली होती. हो का? वाकून गेल्या. हो, शेजारच्या ताई आहेत, त्यांना कॅमेरा समोर यायला थोडस शरमल्यासारखं वाटतं, त्याच्यासाठी नाही येत.
या
त्यांना बोलत होतो जा समोरून, ते बोलले नाही, खाली वाकून गेल्या. तर
खाली वाकून गेले. दिल्लीची <laughs> मग
कैऱ्या आल्या नाही का अजून? एकच आली होती, ती पण कोणीतरी तोडून नेली.
आता
त्यासाठी तुमच्या अश्विनी ताई इथं राखण्याला येऊन बसायची.
बाराला आता का एकाच्याला बाराला येतील कैऱ्या.
बार आलेला आहे.
कैऱ्या यायला लागल्या का खूप येतं त्याला कैऱ्या, कुणीच खात नाही पण त्यावेळेस, आणि आम्ही त्यावेळेस गावी असतो.
जैन, अ जैन काय
हम्म, कमी बाबा आले.
हसतात आहे तुषार भाऊ. गावाला आल्या कैऱ्या? हो हो, आल्यानंतर नक्कीच खायला येऊया. मी खूप खाल्या.
या आंब्याला आम्ही गावाला आलो रे.
राजश्री ताई म्हणतात, मी खूप खाल्या कैऱ्या.
हो का, तुम्ही खाऊन घ्या. <laughs> तुम्ही भरपूर खाऊन घ्या.
मराठी कार्टून चॅनल आहे ताईचा, नक्की सपोर्ट करा त्यांना. हो हो, चालतंय,
हो का, चालते चालते चालते.
नक्की सपोर्ट करू.
चालते.
त्या खूप घाबरतात लाईव्ह घ्यायला. काय घाबरायचं कारण नाही.
पहिले पहिले तसं वाटतंय, नंतर मग एकदा सवय झाली का मग काहीच वाटत नाही. काही का म्हणतात
गणेश गणेश भाऊ काय म्हणतात? भाऊ लपून का बसलेत? भाऊ लपून नाही बसले, आता झोपेतून उठलेत, त्याच्यासाठी नाही येते समोर.
साडेसातच्या लाईव्हला येतील.
हम्म, खाऊ शकते ना कैरी? मला खूप आवडते. खा खा, भरपूर खा, काही प्रॉब्लेम नाही.
हो हो, भरपूर खाताय, काही होत नाही.
<laughs>
आता एक सांगायचं म्हणजे माहितीये का, आपल्या इकडे जेवढं जपतात तेवढं इकडल्या साईडला, म्हणजे मी जसे इकडे आता चार वर्ष झाले, चार पाच वर्ष झाले इकडं कर्नाटकला आहे, पण इकडले लोक एवढे फ्री राहतात म्हणजे डिलिव्हरी झाल्याच्या नंतर पण आणि आधी सुद्धा. आपल्याकडे डिलिव्हरी झाल्यावर बघा काहीच असं पूर्ण फिकं वगैरे खायला देतात म्हणजे बाळातीन बाईला, तुम्हाला पण माहिती होईल. तसं इकडं सगळं देतात खायला, लोणचं सुद्धा, लोणचं, पाव, बटर सगळं. माझ्या भाचीची इकडेच पहिली डिलिव्हरी झालेली ना दुसरी वेळेस, तेव्हा मी स्वतः तिथं हे होते, तर म्हणजे ते डॉक्टर लोक सुद्धा ते पहिल्या फर्स्ट दिवशी, पहिल्या दिवशी ज्या दिवशी डिलिव्हरी झाली त्या दिवशी लोणचं दिलेलं, भातासंग लोणचं खायला. आपल्याकडे देतच नाही. तेव्हा काही मनात आणायचं नाही, बिनधास्त व्यवस्थित खायचं.
आपलं पूजाताई पण म्हणतात ते खा राजश्री ताई, भरपूर खा, काही प्रॉब्लेम नाही.
हो, काही प्रॉब्लेम नाही खा.
हो ना, हो हो नक्कीच. आपल्या इकडे नाही देत, आपल्या इकडे नाही देते, इकडे देतात सगळं.
नाही देतो. आपल्याकडं ब्रेड वगैरे देत नाही म्हणतात, गॅस वगैरे होतो ना, तसं इकडे काहीच नाही. ब्रेड उलट देतात, ब्रेडने म्हणतात टाके वगैरे भरतात लवकर.
हो ना, जरा क्रिटिकल केस ना माझी, त्यामुळं टेन्शन असते.
हो हो तुम्ही हा ते नाही नाही त्या कैऱ्या वगैरे यांनी काही होत नाही.
हो हो, त्याने काही नाही होते.
हो. गरम गरम वस्तू जास्त म्हणजे जे गरमाचे असतात ते नाही हे करायचं जास्त.
चला तर मग लाईव्ह खूप मोठी होत चाललेली आहे. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद पूजाताईंनी
बाळ स्ट्रॉंग होते त्याला पाचते सगळे खात जा, मी पण खाले आहे.
हो हो हो.
हो हो.
हो, हे बरोबर आहे. जे आपण जेवढं आपण म्हणजे व्यवस्थित खाल्लं ना तेवढं बाळ स्ट्रॉंग होतच. आणि आपण जेवढं आपण जपलं तेवढं बाळ बाळ नाजूक होत.
एंजल शाहीन ताईच्या घरी आंबे पोच करू. हो हो नक्कीच नक्कीच, पूजा ताईंच्या घरी आंबे पोच करू.
करा. गणेश बाप्पा.
ओके गणेश भाऊ द्या, चालतंय चालतंय.
चालतंय.
चला तर मग सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, असंच सपोर्ट राहू द्या.
बाय.
चला बाळा खाली यायचंय.